yawal शहरातील विस्तारित भागात असलेल्या गंगानगरात गंगेश्वर महादेव मंदिर परिसरातील महिलांनी मोठ्या उत्साहात कानुबाई मातेचा उत्सव साजरा केला. दीड दिवसाचा हा उत्सव मोठ्या उत्साहात दरवर्षी या ठिकाणी साजरा केला जातो. यावर्षी देखील रविवारी सायंकाळी स्थापनेनंतर कानुबाई मातेला वाजत गाजत या भागातील महिलांनी निरोप दिला आणि कानुबाई मातेला सोमवार दिनांक चार august रोजी दुपारी साडेबारा वाजता विसर्जित करण्यात आले. yawal शहरात विस्तारित भागात गंगानगर आहे. या गंगानगरात श्री गंगेश्वर महादेव मंदिर आहे. या मंदिर परिसरातील महिलांनी एकत्र येत सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील कानुबाई मातेचा उत्सव उत्साहात साजरा केला. दीड दिवसाचा हा उत्सव असतो. दरम्यान दिनांक तीन august रोजी सायंकाळी कानुबाई मातेची विधिवत महिलांनी एकत्र येऊन स्थापना केली आणि विधिवत पूजा अर्चा पार पडल्यानंतर रोटचा कार्यक्रम देखील घेण्यात आला. त्यानंतर सोमवारी मोठ्या उत्साहात महिलांनी नृत्य सादर करीत फुगड्या घालत आई कानुबाई मातेला निरोप देत कानुबाई मातेच्या मूर्तीचे विधिवत विसर्जन करण्यात आले. मोठ्या उत्साहात yawal शहरातील विस्तारित भागात कानुबाई मातेचा उत्सव साजरा करण्यात आला. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.